मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ गडचिरोली इथून होत आहे. महिलांच्या आयुष्यात नवीन क्रांती घडवून आणणारा हा आजचा दिवस आहे. या अभियानातून शासनाच्या विविध योजनांचा जिल्ह्यातील 38,500 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. महिलांच्या सशक्तीकरणासाठी शासनानं गेल्या दीड वर्षात महत्त्वाचे निर्णय घेतले असून त्याची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. यापुढील काळात देखील महिला सक्षमीकरणासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. गडचिरोली इथं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्य शासनानं लेक लाडकी योजना सुरू केली असून बचत गटाच्या अर्थसहाय्यात दुप्पट वाढ केली आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आज प्रथमच गडचिरोलीमध्ये मोठ्या संख्येनं महिला उपस्थित आहेत. राज्याला कर्तृत्ववान महिलांचा वारसा आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या एक पाऊल पुढे आहेत. राज्यात आतापर्यंत 4 कोटी महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी आतापर्यंत वापरण्यात येणारा मागास हा शब्द पुसून टाकला असून मुख्य प्रवाहाकडे गडचिरोली जिल्ह्याची वाटचाल सुरू आहे. सुरजागडच्या माध्यमातून 10,000 स्थानिकांना रोजगार उपलब्ध झालाय. या उद्योगाचं विस्तारीकरण लवकरच होणार असून आणखी 10 ते 15 हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. या कार्यक्रमात लाभार्थ्यांना ट्रॅक्टर, टिलर, ड्रेजर, हार्वेस्टर तर शालेय मुलींना सायकलींचं वाटप करण्यात आलं. भविष्यात गडचिरोलीतील 10,000 शालेय मुलींना सायकलींचं वाटप करण्यात येईल. शासन आपल्या दारी योजनेतून राज्यातील जवळपास 2 कोटी 20 लाखांपेक्षा जास्त जणांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यात आला आहे. तसंच इथं उभारण्यात आलेल्या स्किल सेंटरमधून दरवर्षी 5,000 तरुण तरुणींना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यात येईल. राज्यातील 1 कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न असून त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसंच ब्रँडिंग, मार्केटिंग आदी बाबींकरिता जिल्हा प्रशासनाला सूचना करण्यात आल्याचं देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं.
आज आपण महिला सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ह्या संकल्प आपण आरोग्य विभागाच्या माध्यमातून मांडला आणि महिलांचं आरोग्य चेकअप देखील जवळपास 4 कोटी महिलांचं आरोग्य तपासणी केली. कारण महिला हेळसांड करतात, आपल्या वैयक्तिक आपल्या स्वतःला वेळ न देता परिवाराकडे जास्त लक्ष असतं आणि मग अर्ली डिटेक्शन, जर आजाराचं निदान अगोदर झालं तर ती महिला पूर्ण बरी होते, कुटुंब सुरक्षित राहतं. ही भावना ठेवून आपण आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील महिला सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे देखील आपण अभियान राबवतो. त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आम्हाला सांगितलं, महिलांसाठी जेवढ्या काही योजना, ठोस योजना राबवता येतील त्या राबवा आणि त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला कल्याणाचा अजेंडा आम्ही घेतला आहे. आमच्या सहकारी मंत्री महिला बाल विकास बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांना सांगितल्यानंतर त्यांनी या ठिकाणी या पुढाकार घेतला आणि म्हणून मी त्यांचंही आणि महिला बालकल्याण विभागाचंही अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि म्हणून हा जसं शासन आपल्या दारी आम्ही हा उपक्रम सुरू केला, त्यावेळेस देखील शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या लोकांना लाभ, ज्यांचा अधिकार होता ते लाभ घेण्यासाठी निर्णय होता, योजना होती, लाभ होता, परंतु तो मिळवण्यासाठी ज्या चकरा मारायला लागत होत्या, जे खेटे मारायला लागत होते आणि तो शब्द जो आहे सरकारी काम आणि 6 महिने थांब, तो आम्हाला रद्द करायचा होता आणि म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम आपल्या सरकारने सुरू केला. आपल्याला सांगायला मला अभिमान आणि समाधान वाटेल की त्यामध्ये 2 कोटी 20 लाख पेक्षा जास्त लोकांनी त्याचा लाभ घेतला. असे ट्रॅक्टर वगैरे जे शेतकऱ्यांना आवश्यक ज्या वस्तू आहेत, ज्या इतर नागरिकांना ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचं काम त्या लाभाच्या माध्यमातून शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण त्याचं वाटप केलं. आणि गडचिरोलीत देखील त्यावेळेस सुरुवातीलाच तो कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि म्हणून हा देखील जो कार्यक्रम आहे हा महिला सक्षमीकरणाचा हा गडचिरोलीमध्ये पहिला कार्यक्रम होतोय, पहिली सुरुवात गडचिरोलीमध्ये होतीये हे देखील या ठिकाणी मला सांगताना अभिमान वाटतो. आणि म्हणून आज जे हात आपले कामाकडे, उद्योगाकडे वळले पाहिजेत, कामाला हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थाने हा जिल्हा जो आहे हा जिल्हा मेनस्ट्रीममध्ये आला पाहिजे. हा आदिवासी हा शब्द, आदिवासी जिल्हा हा शब्द आपल्याला काढायचा आहे, नक्षलग्रस्त हा शब्द आपल्याला काढायचा आहे. आज पाहतोय की सगळीकडे विकासाची गंगा येते आहे. आज अनेक लोक उद्योग इकडे घेऊन येत आहेत. आज मला आठवतंय, मी मागच्या एक महिन्यापूर्वी टाटा टेक्नॉलॉजीने जे skill development centre, invention, innovation आणि इन्क्युबेशन हे सेंटर सुरू केलं, अतिशय अत्याधुनिक असं ते केंद्र स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं. 5000 तरुणांना तरुणींना दरवर्षी तिथून ट्रेनिंग देऊन नोकऱ्या मिळणार आहेत. काही लोक नोकऱ्या देणारे तयार होणार आहेत. आमचे बाळासाहेब ठाकरे सांगायचे, नोकऱ्या मागत असताना नोकऱ्या देणारे हात देखील तयार करा आणि तशाच प्रकारचे उद्योजक देखील आपण तयार करतोय. मग स्टार्टअप आहे, स्किल डेव्हलपमेंट आहे, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आज मोदीजींच्या माध्यमातून देखील स्वनिधी आणि आता इतर अनेक योजना ज्या सुरू केलेल्या आहेत त्या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा उद्देश ठेवून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या योजना सुरू केल्या. आणि आज पाहतोय आपण की अनेक लोक रोजगार.